नमस्कार, Chitrakrecipes आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी एक स्वीट डिश घेऊन आलेले आहे, ती म्हणजे शेवया. आज आपण शेवया बनवणार आहोत. त्याला दूध शेवया देखील म्हणतात. तर दूध शेवया बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे हे आपण बघूया. या ठिकाणी मी शेवया घेतलेल्या आहे. ह्या बारीक शेवया आहे, याला वाटी शेवया देखील म्हणतात. त्यानंतर साखर देखील घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी येथे साजूक तूप घेतलेलं आहे. या साजूक तुपामध्ये आपल्याला शेवया चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहे. वेलची पावडर देखील घेतलेली आहे, त्यामुळे आपल्या शेवयांना छान असा सुगंध येणार आहे. आणि त्यानंतर काही प्रमाणात काजू बदाम देखील घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला शेवया बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण शेवया बनवूया. प्रथम मी येथे गॅसच्या मंद आचेवर कढई ठेवलेली आहे. यात आपण आता दोन चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आपण जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे म्हणजे काजू आणि बदाम, त्याचे मी दोन काप करून घेतलेले आहे. हे आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रुट्स हे थोडेसेच फ्राय करायचे आहे, जास्त फ्राय नाही होऊ द्यायचे आहे. आता हे काढून घ्यायचे आहे. थोडेसा सोनेरी रंग आलेला आहे त्याला. हे शेवया घेतलेल्या आहे, या आपण ह्या तुपामध्येच तुपामध्येच फ्राय करून घ्यायचे आहे आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. आणि कंटिन्यू छान असं हलवत राहायचं आहे. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत शेवया छान अशा भाजून घ्यायच्या आहे. तुपामध्ये छान अशा त्या मस्त भाजल्या जातात, त्यामुळे शेवयांना छान असा स्वाद देखील येतो. तुम्ही बघू शकता छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि दोन मिनिट छान असं हलवतच राहायचं आहे. शेवया छान अशा सोनेरी रंगात भाजल्या गेलेल्या आहे. त्यात आपण आता दूध टाकून घेऊया. दूध मी आधीच गरम करून घेतलेलं आहे, आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी. आता आपण दूध टाकून घेऊया.
आता पुन्हा एकदा शेवया छान अशा हलवून घ्यायच्या आहे आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनिट होऊ द्यायचे आहे. त्याला छान अशी उकळी आली की मग गॅस बंद करायचा आहे. दोन ते तीन मिनिट शेवया छान अशा मंद गॅसवर होऊ द्यायच्या आहे. आणि आता उकळी आली की त्यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. आता छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण आता यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर तुम्हाला लागते त्या प्रमाणात टाका, कम गोड किंवा कमी गोड लागतं या, या प्रमाणात. पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण आता शेवयांमध्ये वेलची पूड टाकून घेऊया, म्हणजे छान असा सुगंध देखील शेवयांना येणार आहे. पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स शेवयांमध्ये टाकून घेऊया. मी काही ठेवलेले आहे सजावटीसाठी आणि काही यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान अशा आपल्या दूध शेवया तयार झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तयार झालेल्या दूध शेवया आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशा दूध शेवया आपल्या तयार झालेल्या आहे आणि सुगंध देखील छान असा येत आहे. बघू शकता तुम्ही आपल्या दूध शेवया छान अशा तयार झालेल्या आहे. आपण त्या एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहे आणि आपण आता हे मी ठेवलेले होते ते ड्रायफ्रूट्स याच्यावर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी आपली स्वीट डिश तयार झालेली आहे. दूध शेवयांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन रेसिपीज पाहावयास मिळतील. धन्यवाद.